स्टार्ट. परिच्छेद. प्रस्तुतचा फौजदारी खटला हा आरोपी विरुद्ध भारतीय दंड विधान शिक्षापात्र कलम तीनशे चोवीस, पाचशे चार सह कलम चौतीस अंतर्गत चालविण्यात आला. प्रस्तुतच्या खटल्यातील अभियोग पक्षाचे कथन थोडक्यात असे आहे की, फिर्यादी श्री. प्रकाश नाईक यांनी दिनांक नऊ तीन दोन हजार सोळा रोजी पोलीस स्टेशन लोणी येथे फिर्याद दाखल केली की, फिर्यादी व आरोपी हे एकमेकाचे शेजारी राहत असून त्यांच्यात जुना वाद होता. जुन्या वादाच्या कारणावरून फिर्यादी हा घरासमोर बसला असता आरोपी क्रमांक एक अमोल याने कुऱ्हाडीने डाव्या हातावर मारून गंभीर जखमी केले व आरोपी क्रमांक दोन बाळू याने शिवीगाळ करून लोखंडी सलाखीने हातापायावर मारहाण केली. फिर्यादीचे लेखी रिपोर्ट वरून व मेडिकल सर्टिफिकेटवरून आरोपी विरुद्ध अपराध क्रमांक ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार सोळा कलम तीनशे चोवीस, पाचशे चार सह कलम चौतीस अन्वये गुन्ह्याची नोंद केली. आरोपींना न्यायालयात उपस्थित करून आरोपींविरुद्ध निशाणी सतरा प्रमाणे वरील नमूद कलमान्वये दंडनीय अपराधाकरिता दोषनिश्चिती केली. आरोपीवरील आरोप निशाणी पंधरा व सोळा अन्वये नाकारले व सुनावणीची मागणी केली. प्रस्तुत प्रकरणात आरोपीविरुद्ध कोणताही महत्त्वाचा पुरावा आलेला नसल्यामुळे आरोपींचे फौजदारी प्रक्रिया संहिताचे कलम तीनशे तेरा अन्वये जबाब नोंदविण्यात आले. परिच्छेद. आरोपीवरील दोषारोप सिद्ध करण्यासाठी अभियोग पक्षाने साक्षीदार क्रमांक एक प्रकाश नाईक फिर्यादी यास निशाणी एकोणवीस प्रमाणे तपासले. सदर प्रकरणात फिर्यादी व आरोपींनी संयुक्तिक पुरसीस निशाणी अठरा प्रमाणे दाखल करून त्यांच्यामध्ये आपसी समझोता झाल्याचे कथन केलेले आहे. अभियोग पक्षातर्फे इतर साक्षीदारांना तपासण्यात आलेले नाही. अभियोग पक्षातर्फे श्रीमती आर जी हाडे सरकारी अभियोक्ता व आरोपी पक्षातर्फे श्री पी एच पाटील अधिवक्ता यांचा पुरेसा युक्तिवाद ऐकण्यात आला. आरोपीवरील दोषारोप सिद्ध करण्याची जबाबदारी अभियोग पक्षाची आहे. त्यासाठी आरोपींनी फिर्यादीला स्वेइच्छेपूर्वक कुऱ्हाडीने व लोखंडी सलाखीने मारहाण करून त्यांना जखमी केले. अश्लील शब्दात शिवीगाळ करून त्यांना व इतर लोकांना प्रक्षोभित केले. या बाबी सिद्ध करणे गरजेचे आहे. फिर्यादी साक्षीदार क्रमांक एक प्रकाश नाईक याचा साक्ष पुरावा लक्षात घेता असे दिसून येते की तो आरोपींना ओळखतो, ते शेजारी राहतात. घटना ही दोन वर्षापूर्वी घरापाशी घडली. त्यांची आरोपींसोबत बोलचाल झाली होती. त्यावरून फिर्यादीने रिपोर्ट दिला. त्यांनी रिपोर्टवरील सही त्यांची असल्याची मान्य केली, परंतु मजकूर माहीत नसल्याचे सांगितले. सदरहू साक्षीदाराने अभियोग पक्षाच्या कथनाला समर्थन केले नाही. म्हणून अभियोग पक्षातर्फे सत्य उलगडण्यासाठी सदर साक्षीदाराची उलटतपासणी घेण्यात आली. साक्षीदाराने त्यांच्या उलटतपासात त्यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबातील अधोरेखांकित भाग अ सुद्धा स्पष्टपणे नाकारला. तसेच त्यांनी उलटतपासात आरोपींनी कुऱ्हाड व लोखंडी सलाख यांनी मारहाण केली, ते जखमी झाले. आरोपी क्रमांक एक अमोल याने त्यांच्या डाव्या हातावर कुऱ्हाडीने मारले. आरोपी क्रमांक दोन बाळू याने त्यांच्या हातावर, पाठीवर लोखंडी सलाखीने झोडपे मारले. तसेच अश्लील भाषेत शिवीगाळ करून त्यांना व इतर लोकांना प्रक्षोभित केल्याचे स्पष्टपणे नाकारले. त्यांनी त्यांच्या उलटतपासात त्यांची आरोपींसोबत तडजोड झाली असल्याचे कबूल केले. परिच्छेद. वरील साक्षीदारांच्या साक्ष पुराव्याचे अवलोकन केले असता असे दिसून येते की सदर साक्षीदार अभियोग पक्षाच्या कथनाला समर्थन करीत नाही. याशिवाय अभिलेखावर आरोपीविरुद्ध कोणताही पुरावा आलेला नाही. फिर्यादी व आरोपींनी निशाणी अठरा प्रमाणे संयुक्तिक पुरसीस दाखल केली असून त्यामध्ये सदर प्रकरण आपसात झाल्याचे व प्रकरण पुढे चालविणे नसल्याचे सांगितले आहे.
त्यामुळे अभियोग पक्षाने इतर साक्षीदारांना तपासलेले नाही. अभियोग पक्षाने सदर प्रकरणात फिर्याद सिद्ध केलेली नाही. त्यामुळे आरोपींनी फिर्यादीला कुऱ्हाडीने व लोखंडी सलाखीने मारहाण केली, सार्वजनिक ठिकाणी इतरांना त्रास होईल अशा उद्देशाने अश्लील भाषेत शिवीगाळ केली हे दोषारोप अभियोग पक्षाने संशयापलीकडे जाऊन सिद्ध केलेले नाही असेच स्पष्ट होते. त्यामुळे संशयाचा फायदा आरोपींच्या बाजूने जातो. म्हणून मुद्दे क्रमांक एक व दोन चे उत्तर नकारार्थी देण्यात येते व मुद्दा क्रमांक तीनला अनुसरून खालील आदेश पारित करण्यात येतो. आरोपींना भारतीय दंड विधान कलम तीनशे चोवीस, पाचशे चार सह कलम चौतीस अन्वये दंडनीय अपराधातून फौजदारी प्रक्रिया संहिताचे कलम दोनशे अठ्ठेचाळीस कंसात एक च्या तरतुदीनुसार निर्दोष मुक्तता करण्यात येते. आरोपीचे स्वबंधपत्रे व जामीनपत्रे रद्द करण्यात येते. आरोपींना असे निर्देशित करण्यात येते की आरोपींनी फौजदारी प्रक्रिया संहिताचे कलम चारशे सदतीस अ प्रमाणे प्रत्येकी रक्कम रुपये सात हजार पाचशेचे जामीनपत्र व बंधपत्र न्यायालयात सादर करावे. अपील कालावधी संपल्यावर जप्त करण्यात आलेली एक कुऱ्हाड, लाकडी दांडा असलेली व एक लोखंडी सलाख ह्या निरुपयोगी असल्याने रीतसर नष्ट करण्यात याव्या. स्टॉप.